पाणी waterfall ला जातोय, आषाणे waterfall.
नहीं, मैं नहीं मानता.
Hey guys, good morning. पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आपण स्टार्ट करूया. आज मी घराचं भोवती काय काय लावलंय ते काय होतंय, चला भेटूया. बाबाची चप्पल घातली तर बाबाची चप्पल घालून आपण बघू शकता हे बाजू मिरच्या लावलेत, तर तुम्हाला मी दाखवतोय. तर गाईज बघू शकता ही मिरची आहे, मिरचीची लागवड केलेली आहे. साग लावलेत बघू शकता तुम्ही, रताळे पण रताळे पण असे लावलेत. तर वरल्यानंतर मी तुम्हाला ब्लॉग मी झाड मागवलेले, म्हणजे वीस साग झाडे मागवलेले. <clears throat> काय तर त्याची प्राईज ना शंभर रुपये. तर हा जांब आहे आणि तिकडं आंबा लावलेला आहे, त्या आंबे बिंबे लावलेत. आणि इकडे पाठीमागे पेरू पण आहे, हे पेरू आहेत असं आहे. तर या साईडला तुम्हाला मिरच्या दाखवल्या आणि तिकडे ते झाड आहे, मोठा आंबा आहे, म्हणजे गावठी आहे पण आहेत. आणि लिंबन पण लावलेले आहेत आम्ही, पण ती छोटे आहे, बोर होती पण ती तोडून टाकली. ते कौदर आहेत आणि तिथं एक म्हणजे याच्यात तिथं खाली इथं आमचं शेत आहे, चार शेत आहेत. तर बघू शकता, पण दिसत नाही तर पेरू खाली या साईडला पण पेरू आहेत, आणि इथं पेरूच असतील. तर आपण हे जास्वंदी फुले तिथे जाऊ. तर आपण ह्या साईड शकता भरपूर गवत उंग. इथं आमचा एक छोटासा चाफा आहे, गावठी चाफा, तरी लाल कलरचे आहे. नंतर खाल्ल्या साईडला इथं आमचे शेत आहे, करंज आहे मोठा. निसर्ग तुम्हाला डोंगर बिंगर दाखवतो तुम्हाला, हो बघ बघू शकता. ॲक्च्युली उन्हाळ्यात याच्यात पाणी नसतं आमच्याकडे, तर उन्हाळ्यातच काय आहे ते लागवड करू शकतो आम्ही. चार महिने म्हणजे उन्हाळ्यातलं पाणी नसतं. कोंबडी आहे, तिला सात पिलं आहेत. आणि हा आमचा कढीपत्ता आहे गावठी, आणि तुळस पण आहे, तर जांभळ पण आहे इथं आणि उंबार आहेत. बघू शकता समोरच्या बाजूला काय काय आहे बघू शकता. हा गुलाब आहे आणि इथं दिले आहे या साईडला. हा झेंडू आहे, <clears throat> मोरपंखीचा बदामी आहे, ही बदामी. आणि लाईटीचा खांब पण आहे, बघू शकता चिक्कू या साईडला इकडे ते झेंडू, ही पूर्ण झेंडूची लागवड आहे, पण आंबा आहे. झेंडू जेव्हा फुलतात ना तेव्हा ते मार्केटमध्ये घेऊन जाते, थोडेफार पैसे येतात आम्हाला. चहापत्ती आहे ती बाबांनी कापून टाकली कारण ती बरस होतो. आणि बदाम आहेत, ते आळाचं पान, गावठी कढीपत्ता, आमचा लाईटीचा खांब आहे. तर गाईस अशा प्रकारचा माझा ह्या घरासमोरचा निसर्ग चालू आहे, आता कामावरच चालू आहे. मी जाता जाता तुम्हाला मी काही थोडा निसर्ग दाखवेन. बघू शकता आता मी निघालोय आता फ्रेश होऊन. मला जाता जाता मी निसर्ग दाखवू शकता, सुंदरसा असा आता हिरवागार आहे. हा ब्रिज बनवला आहे यावर्षी, दाखवतो मी समोर जाऊन कसं ब्रिज आहे तो. गाईस बघू शकता हा ब्रिज आहे.
आणि हाच पाणी waterfall ला जातोय. आषाणे waterfall भिपुरी. कामावर या साईडला इथं पुरी waterfall मला दाखवतोय. सुंदरसं असं waterfall भिपुरी Karjat इथला. इथं पब्लिक आले, छोटी छोटी दिसत असं. हे टेप आहे म्हणून काय waterfall दिसत. तर बघू शकता खाल्ला पण निसर्ग. गाईज बघू शकता हा निसर्ग माझ्या गावाच्या खालचा. तर या साईडला म्हाताऱ्यांचा डोंगर. मी आता कामावर तर जाऊया. जाता जाता तुम्हाला निसर्ग थोडाफार दाखवतो. बघू शकता सुंदरसा असा waterfall माझ्यासमोर इथं दिसतंय. तर तुम्ही पण बघू शकता. झूम करून थोडा दाखवतो मी तुम्हाला. हे बघू शकता सुंदरसा असा निसर्ग मी जातोय त्या रस्त्याने दिसतंय. तर बघू ॲक्च्युली माझा मोबाईल थोडी कंडिशन त्याची खराब आहे, तर त्याच्यामुळे मी तुम्हाला काय एच डी नाही दावू शकत. तर तुझी बघू शकता. तर मी या रस्त्याने आलो आणि हा ब्रिज आहे. दिवस झाले पाऊस काय पडला नाही, सगळं ओळ पूर्ण झाले, सुकत आलेत. थोडा थोडा पाणी थोडा थोडा पाणी वाहत आहे इथून. आपण हा ब्लॉग इथे स्टॉप करूया. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि ब्लॉग आवडला असेल लाईक आणि सबस्क्राईब करा. तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चला बाय.